आज चौदा एप्रिल महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त शहरातील राजवाडा येथील मुली व महिलांनी एकत्र येऊन ढोल ताशाच्या गजरात मिरवणूक काढली. या प्रसंगी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी मिरवणुकीचे स्वागत करून मुली व महिलांची प्रशंसा केली. आज चौदा एप्रिल विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त शहरासह तालुक्यात ठिकठिकाणी अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. शहरातील राजवाडा येथील काही मुली व महिलांनी एकत्र येऊन गेल्या एक महिन्यापासून ढोल ताशा वाजविण्याचा सराव केला. आज जयंतीच्या दिनी या महिला व मुलींनी समाज मंदिर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून मिरवणुकीला सुरुवात केली. शहरातील प्रत्येक चौकात जाऊन ढोल ताशा वाजवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले. मिरवणूक शनी चौक येथे आली असता माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी मिरवणुकीचे स्वागत केले. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा ज्योतिराव फुले यांनी त्या काळात सुधारतावादी भूमिका घेतली आणि स्त्रियांना समाजात मानाचे स्थान दिले. त्याचा परिणाम म्हणून आज या स्त्रिया मोठ्या सन्मानाने ढोल ताशा वाजवून महापुरुषांना अभिवादन करताना दिसून येत आहे, असे मत तनपुरे यांनी व्यक्त करून सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा दिल्या.
त्या घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं आज आपल्या जय भीम मित्र मंडळाच्या वतीनं हा अत्यंत स्तुत्य उपक्रम या ठिकाणी चालू केलेला आहे. आपल्या सर्व आमच्या भगिनींचं या ठिकाणी ढोल पथक आहे आणि गावातल्या वेगवेगळ्या मला वाटतं चौकात जाऊन तुम्ही या ठिकाणी ढोल वाजवतायत आणि महामानवांना अभिवादन करण्याचा हा अत्यंत स्तुत्य उपक्रम केल्याबद्दल मी मंडळाचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा फुले असतील, यांनी त्या काळी सुधारणावादी भूमिका घेतली, स्त्रियांना देखील समाजामध्ये मानाचं स्थान देण्याची भूमिका घेतली. त्याचाच परिणाम म्हणून आज या मानानं आपल्या सगळ्या भगिनी या ठिकाणी ताठ मानेने या ठिकाणी हे ढोल पथक तुम्ही वाजवताय. ही परिस्थिती शंभर दीडशे वर्षापूर्वी नव्हती. ही परिस्थिती घडवून आणण्याकरता ज्यांनी त्याग केला अशा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करतो आणि थांबतो. आणि पुन्हा एकदा तुम्हाला सर्व माझ्या भगिनींना खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. थांबतो.
या प्रसंगी गीता साळवे, नीता साळवे, अनुष्का साळवे, समीक्षा कसबे, अनुष्का कसबे, तमन्ना साळवे, सपना साळवे, ऐश्वर्या गुप्ता, सौम्या साळवे, शीतल साळवे, अनिता गायकवाड, साक्षी मसे, श्वेता गुजर, हर्षिका साळवे, पिंकी साळवे आदी मुली व महिलांनी ढोल ताशा वाजवून शहरवासियांची मने जिंकली. व्हिजन प्लस न्यूजसाठी विनाश पटेकर, राहुरी.